श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा एकोणावीस मार्च सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आम्हा सर्वांना काय सांगतात तर प्रपंचात परस्परांशी प्रेमभाव कसा वाढेल ते बघा निसर्गातच प्रेम हे प्रत्येक व्यक्तीत आणि प्राणीमात्रात असते फार काय प्रेमाशिवाय प्राणी जिवंत राहू शकणार नाही प्रेमाने सर्व जग वश करून घेता येते थे। प्रेम ठेवण्यात पैसा खर्च होत नाही कष्ट नाहीत परंतु प्रत्येकाचा अनुभव पहावा तर प्रेम करणे तितकेसे सोपे आहे असे दिसत नाही याचे कारण प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव निराळा आवड निराळी आणि दैवयोगाने आलेले ऋणानुबंध निरनिराळे असतात आपल्या विचाराचे लोक असतील त्यांच्यावर स्वाभाविकच प्रेम जडते विरुद्ध असतील त्यांच्याबद्दल प्रेम वाटत नाही किंबहुना द्वेषही उत्पन्न होतो द्वेष उत्पन्न का होतो तर आपला आणि दुसऱ्यांचा विचार आणि आवड जमत नाही म्हणून परंतु थोडा विचार केला तर असे दिसते की आपण ज्या कारणांमुळे दुसऱ्यांचा द्वेष करतो तेच कारण दुसऱ्याने आपला द्वेष करायला पुरेसे होते उदाहरणार्थ एखादी गोष्ट आपल्याला न आवडली आणि तीच दुसऱ्याला आवडली तर मला न आवडलेली गोष्ट दुसऱ्याला आवडल्यामुळे दुसऱ्यांचा द्वेष करायला मला तेवढे कारण पुरेसे होते ना मग त्याच न्यायाने त्याला न आवडलेली गोष्ट मला आवडते हेच कारण त्याने माझा द्वेष करायला पुरेसे नाही का व्यक्ती तितक्या प्रकृती अशी म्हण आहे त्याचा अर्थच असा आहे की स्वभाव स्वभावाप्रमाणे प्रत्येकाची आवड ही निराळी असणारच म्हणून द्वेषबुद्धी नाही सी करण्याकरिता प्रत्येकाच्या स्वभावाला थोडी सवलत ठेवणे जरूर आहे आणि प्रेम जडण्याकरिता सर्वांना आवडणारी जी गोष्ट असेल तिकडे लक्ष देणे जरूर आहे प्रेम करण्याचा धडा गिरवताना सुरुवात आपल्या घरापासून करावी घरातील माणसे नंतर शेजारी आणि न त्यानंतर आजूबाजूला आपलेपणाची भावना आपल्या कृतीने वाढवावी म्हणजे क्रमक्रमाने प्रेमाची वाढ होऊन सर्व वातावरण प्रेममय होऊन जाईल सर्वांशी निष्कपट प्रेमाने वागावे आपल्या बोलण्यामध्ये नव्हे पाहण्यामध्ये सुद्धा प्रेम असावे आपले बोलणे अगदी गोड असावे आपल्या अंगी सहजता याची घरामध्ये अमुक एक गोष्ट कराच म्हणजे काय आपल्या अंगी सहजता यावी घरामध्ये अमुक एक गोष्ट कराच किंवा नकाच करू असे हट्ट्यानं न म्हणता आपण राहावे जसे घडेल तसे घडू द्यावे देह असा प्रारब्धावर टाकणे मला फार आवडते प्रेम करायला गरीबी आड येत नाही किंवा श्रीमंती असेल तर फार द्यावे लागत नाही जसे आई आणि मुलांचे प्रेम असते तसे भगवंताचे प्रेम लागावे ज्याला भगवंताचे प्रेम येईल तो सृष्टीकडे कौतुकाने पाहिल भगवंताचे प्रेम हे कोणत्याही साधनाचा प्राण आहे ते मागण्यासाठी जो रोज भगवंताची प्रार्थना करावी आणि त्याच्या अनुसंधानात राहण्याचा प्रयत्न ठेवावा आजचे बोधवचन घरामध्ये काय किंवा बाहेर काय प्रेमाचा धाक असावा भीतीचा असू नये जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।